आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड यांच्या नेतृत्वाखाली आज तालुका प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, जिल्हा संघटिका, तालुका संघटिका, उपतालुका प्रमुख आणि सर्व इच्छुक उमेदवार यांच्या उपस्थितीत आणि आपण सर्व तालुक्यातील जाणकार पत्रकारांच्या उपस्थितीत आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली असताना प्रथमतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आमच्या 2-3 मीटिंग झाल्या आणि प्रथमतः ही जागा महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आजपर्यंतचं वर्चस्व पाहता ही जागा शिवसेनेला मिळावी असा एकमतानं निर्णय आमच्या 2-3 मीटिंगमध्ये झाला आणि त्यानंतर इच्छुकांची संख्या जास्तीची असल्याच्या नंतर तालुक्यामध्ये कुणाचाही गैरसमज होऊ नये की हा उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीनं प्रयत्न करतो, तो उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीनं प्रयत्न करतो, कोण कुणाला बरोबर घेऊन फिरतो, कोण एकत्र येतात, कोण बाजूला राहतात, हा विचार विनिमय हा प्रत्येकाचा असतो. परंतु समाजामधली ही चर्चा आणि तालुक्यातील जनतेमध्ये असलेली ही चर्चा बंद व्हावी आणि खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण एकत्र आहोत हे खऱ्या अर्थानं आज सांगणं गरजेचं आहे. आणि जिल्हा प्रमुखांनी सांगितल्यानुसार आज 7 उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. मी असं म्हणणार नाही, मी सुद्धा त्यामध्ये इच्छुक आहे, परंतु या सर्व इच्छुकांच्या माध्यमातून ज्यावेळेस पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या पाठीमागं हे सर्व मंडळी आणि त्या उमेदवाराला साथ देण्याचं काम सर्वजण करणार आहोत. आणि हे सर्व करत असताना पक्ष जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी सांगितलं नाही की आज शिवसेनेमध्ये असणारे आजच्या घडीला जेवढे इच्छुक आहेत हे सोडून आपले जिल्ह्याचे संपर्क प्रमुख यांनी याआधी सुद्धा सर्वांना सांगितलंय की आजच्या घडीला जे शिवसेनेमध्ये इच्छुक आहेत तेच उद्याचे त्यांच्यामधील उमेदवार असतील. नव्यानं कुणाला शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्या ठिकाणी ते लाईनमध्ये भविष्यात राहतील. ते शिवसेनेच्या संघटनेसाठी काम करण्याची इच्छा म्हणून त्या ठिकाणी सहकारी म्हणून येतील. आणि त्या माध्यमातून हे सर्व करत असताना मी पक्षाच्या बरोबर सहमत आहे, परंतु तरी सुद्धा आपले पत्रकार बांधव हे समाजाचा तिसरा डोळा आहे. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व इच्छुक उमेदवारांच्या माध्यमातून भविष्यात ज्या ज्या वेळेस आपण समाजामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फिरत आहात, आपल्या माध्यमातून समाजामध्ये काय काम चाललेलं आहे, कुणाच्या माध्यमातून चाललं आहे, भविष्यात कोण उमेदवार कशा पद्धतीनं हे आहे, हे आमच्या आमच्यात तर आम्ही ठरवूच, परंतु तशा पद्धतीनं आपण जे वार्तापत्र किंवा इतर बातम्या आपल्या माध्यमातून त्या ज्या ज्या वेळेस जाईल त्या त्यावेळेस आपल्याला अशी वेळ भविष्यात यायला नको की तुम्ही एखाद्याचं नाव लिहिलं आणि तुम्हाला एखाद्याचा प्रश्न त्या ठिकाणी फोन येणार की मी इच्छुक आहे, माझंही नाव का नाही आलं, म्हणून आज पक्षाने सर्वच जणांची नावं तुम्हाला सांगून टाकलेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी मी जरी इच्छुक असलो तरी पक्षापेक्षा मी मोठा नाही. पक्षामध्ये सातत्यानं काम करत असताना या ठिकाणी पक्षाची भूमिका ही मूळ भूमिका ठेवून समाजामध्ये आम्ही सर्वजण काम करत आहोत. हा मुद्दा एक झाला की पक्ष जे देईल त्याच्या बरोबरीनं आम्ही काम करण्याची भूमिका आज या ठिकाणी स्पष्ट करत असताना दुसरा मुद्दा असा आहे की पहिल्यांदाच मी नमूद केलं की तालुक्याची ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला का मिळावी याबाबत विजयाताईंनी सांगितलं, रामदास साहेबांनी सांगितलं, जिल्हा प्रमुखांनी सांगितलं. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिवसेना पक्षाचे आमदार यापूर्वी आपल्या तालुक्याला होते.
अहो आदमापूरचे शंकर भोसले मामाने त्यांना संतान दिले. अहो आनंद झाला शंकरच्या त्या पत्नीला, लाविल त्यानं सोन्याचं घुंगरू गोफणीला.